नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. राकेशजी इशूच्या घरी येतो आणि ईश्वरी राकेशजीला चहा करते. लगेच राकेशजी म्हणतो, ईश्वरीजी चहा खूप छान झाला हां. आता तुम्ही आईला घ्यायला जात आहे ना, का जाऊ मी? लगेच राकेशजी बोलतो, नाही इशू, मी जातो आईला घ्यायला. आणि राकेश म्हणतो, मला कुठं असा परिवार आहे? त्यावर ईश्वरीजी म्हणते, आमचं कुटुंब हे तुमचंच कुटुंब आहे ना. त्यावर राकेशजी बोलतो की ईश्वरीजी, हा तुमचा मनाचा मोठेपणा आहे. मला जर खरंच असं कुटुंब मिळालं ना तर मी काहीही करायला तयार आहे, असं राकेश ईश्वरीला बोलतो. राकेशजी, तुम्ही आता आईला घ्यायला जा, मी आणि नमो आईला सरप्राईज द्यायची तयारी करतो. लगेच राकेशजी आपल्या मनाशी बोलतो की सरप्राईज तर माझ्याकडूनही मिळणार आहे ईश्वरीजी. लावण्या ऑफिसमध्ये येते आणि ती खूप आनंदात असते. स्पॅम तेवढ्यात तिथे येते आणि ती बोलते, लावण्या आज एवढी खुश का बरं आहे? त्यावर लगेच लावण्या बोलते की व्हिक्टरी आहे माझी व्हिक्टरी. स्पॅम बोलते, व्हिक्टरी म्हणजे काय? AR सारख्या पर्सनॅलिटी माणसाच्या मनात जर जागा मिळवायची असेल ना तर ॲटिट्यूड पण तसाच ठेवावा लागतो. त्याला काय हवं काय नको तर मी हेच बघते. मला हे नाही करावं लागणार, त्याच्यावर हक्क गाजवावा लागणार आहे आणि तसं केल्याशिवाय तो माझा होऊ शकणार नाही. फ्रॉम त्याला ॲटिट्यूड दाखवायला हवा. It's a psychology game. ARला जसं मी घाबरून राहते ना तसं नाही राहायला पाहिजे, मी त्याच्यावर हक्क गाजवायला पाहिजे. त्यावर स्पॅम बोलते की हक्क गाजवून काय होणार आहे लावण्या मॅम? त्यावर लगेच लावण्या बोलते की लव, त्यालाही कळायला पाहिजे की आपल्यावर हक्क गाजवणारा कोणीतरी आहे आणि त्याला त्याची जाणीव होईल. आई स्टेशनवर आलेल्या असतात आणि राकेशजी आईला घ्यायला गेलेला असतो, पण राकेश हा टेम्पोच्या मागं लपून बघत असतो. तेवढ्यात आईला कॉल येतो आणि बाबा विचारतात की सुप्रिया, तू वेळेवर पोहोचलीस का तिथे? आई बोलते हो. बाबा बोलतात का अगं मग जीवताई आली आहे का तुला घ्यायला? त्यावर आई बोलते की नाही, मला ना जीवताई नाही, इशूचा फोन आला होता, ते राकेशजी नाही का ते घ्यायला येणार आहे. त्यावर आई म्हणते की मला नमू मागे एकदा बोलली होती की ते जयूताईचे भाडेकरू आहे म्हणून. त्यावर बाबा म्हणतात की अगं मला त्या गुंडांच्या तावडीतून वाचवलं होते तेच का? आई म्हणते हो. बरं तुम्ही कधी येता इकडे?
त्यावर बाबा बोलतात की अगं मी बिल्डरसोबत बोलून सांगतो तुला, 1-2 दिवसात बघतो. त्यावर आई म्हणते हो नीट विचार करून बोला हं, खूप मोठी जबाबदारी आहे तुमच्यावर. राकेशजी पुन्हा एकदा आईकडे बघतो. तेवढ्यात आईचं लक्ष समोर जातो आणि त्यांची नजर चुकून तो टेम्पो मागं लपतो. एक शिट्टी मारतो तर खोटे पोलीस येतात. त्यावर राकेशजी त्यांना बोलतो की अरे वा, नकली ड्रेसमध्ये तर तुम्ही खरे पोलीस वाटू लागलात, टोपी घाला. आणि आता राकेश पोलिसांना बोलतो की तुम्ही काम सांगितलेलं लक्षात आहे ना तुमचं, तिथे जायचं आणि ड्रगची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे असं बोलायचं आणि मग तुमचं नाटक रंगलं की मी येईलच तिथे हिरोगिरी करायला. त्यावर ते पोलीस एकमेकांना खुणावतात आणि लगेच राकेश पैशाचं बंडल काढतो, पोलिसाच्या हातामध्ये देतात. लगेच आता ते नकली पोलीस गाडीमधून तिथे येतात आईजवळ आणि त्यांना विचारतात की यांचं तिकीट बघा रे. तो नकली पोलीस दुसरा पोलीस म्हणतो की तुमचं तिकीट दाखवा आणि तुम्ही ज्या गाडीमधून उतरला आहात की त्या गाडीमधून एकच नंबर जुळत आहे. त्यामुळे त्या बाई बोलतात की आता तुम्ही ज्या गाडीतून आला आहात त्या गाडीमधून अंमली पदार्थांची तस्करी चालू आहे. त्यावर आई म्हणतात की काय चालू आहे मला सांगा ना. साहेब म्हणतात की यांना पोलीस स्टेशनला घेऊन चला रे. आई खूप घाबरलेला असतात. ती बाई बोलते चला पोलीस स्टेशनला. ते हवालदार त्यांचा हात पकडून त्यांना घेऊ लागतात. तर आई बोलते की अहो तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी तसली बाई नाही, मी माझ्या 2 मुलींना इथे भेटायला आली आहे. हो मी साधी सुधी बाई आहे. राकेश इकडे आपल्या मनाशी बोलतो की चला आता तारणहार राकेश, आपण आपली एंट्री करूया असं मनाशी बोलतो. बघा मित्रांनो, राकेश तिथे एंट्री करणार तोच लगे अर्णवची तिथे एंट्री होते आणि अर्णव गाडीमधून बघतो की पोलीस चांगल्या घरातील बाई दिसते, काय झालं असेल हे विचारपूस करण्यासाठी अर्णव हा तिकडे जात असतो. अर्णव तिथे येतो आणि बोलतो काय झालं आहे. त्यावर लगेच पोलीस बोलतो की अहो तुमचं इथं काय काम आहे, आम्हाला आमचं करू द्या. आणि अर्णव लगेच तिथून निघून जायला लागतो, पाठ फिरवतो आणि लगेच ते आई बोलतात की तुमची जर आई असती तर तुम्ही असेच गप्प बसला असता का? अहो साहेब मी काहीही केलेलं नाही अशी गयावया त्या पोलिसांना करत असते, पण ते काही तिचं ऐकायला तयार नसते. अर्णव विचारतो अरे काय झालं आहे? त्यावर नकली पोलीस म्हणतो की तुम्हाला सांगितलं आहे ना एकदा की मध्ये मध्ये तोंड घालू नका म्हणून. त्यावर अर्णव बोलतो अरे काय झालं आहे ते तर सांगू शकतो ना. त्यावर तो पोलीस साहेब असलेला बोलतो की ह्या ज्या बसमधून आल्या आहेत का, बसमधून अंमली पदार्थांची तस्करी झालेली आहे अशी आम्हाला टीप मिळाली आहे. त्यावर लगेच अर्णव बोलतो की फक्त टीपच मिळालेली आहे ना तुम्हाला, त्यावर तुम्ही यांना अरेस्ट करू शकत नाही. तुम्हाला जर त्यांच्यावर संशय असेल ना तर तुम्ही त्यांची बॅग चेक करू शकता.
तुम्ही असं त्यांना अरेस्ट करू शकत नाही. आणि राकेश बोलतो की ही स्क्रिप्ट तर मी बोलणार होतो, प्लॅन माझा, हिरोगिरी मी करणार होतो, हे तर अर्णव करत आहे. लगेच अर्णव बोलतो की कुठल्या पोलीस स्टेशनचे आहात तुम्ही? ACP साहेबांना सांगतो मी की तुम्ही असला काहीही पुरावा नसताना त्यांना अरेस्ट करत आहात. आणि लगेच ते पोलीस बोलतात की ACP साहेबांना कशाला फोन करता तुम्ही, आम्ही इथून निघतो ना. आणि राकेश त्यांना हाताने खुणावत असतो की तुम्ही इथून निघा आता. लगेच ते पोलीस गाडीमध्ये बसतात आणि तिथून निघून जातात. त्यावर अर्णव आईला बोलतो की तुम्ही रडू नका, प्लीज शांत व्हा. आई बोलतात की तुमचे खूप आभार आहे माझ्यावरती, तुम्ही जर नसताना आज माझं काय झालं असतं काय माहिती. अर्णव बोलतो तुम्हाला कोणी घ्यायला येणार आहे का? त्यावर आई म्हणतात की हो, माझ्या नंदेचे शेजारी आहे ना, ते मला घ्यायला येणार आहे. अजून काही आले नाही, कुठे अडकले काय माहिती. आई लगेच बोलते की कॉल करून बघते आणि त्या कॉल लावतात तर कॉल एंगेज येतो. आणि अर्णव लगेच बोलतो ठीक आहे, मी तुम्हाला सोडतो, अशा अनोळखी माणसासोबत जाणं चांगलं नाही हे मला माहिती आहे, पण मी तुम्हाला सोडू शकतो. त्यावर आई म्हणतात की आपली याआधी कधी भेट झाली होती का? त्यावर अर्णव बोलतो नाही. अर्णव बोलतो त्यांना कुठे जायचं आहे तुम्हाला? लगेच आई आपल्या बॅगमधून पत्ता काढतात आणि ते दाखवतात. त्यावर अर्णव बघतो तर तुम्हाला निवारा चाळीत जायचं आहे? त्या हो असं बोलतात. अर्णवच्या लक्षामध्ये येतं की तिथे इशू पण राहते. तो लगेच बॅगा उचलतो. आई म्हणते घेते ना मी. अर्णव बॅग गाडीमध्ये ठेवतो आणि ते तिथून निघतात. टेम्पो मागं लपून राकेश सगळं बघत असतो. अर्णवची गाडी जाते तिथून आणि राकेश खूप तापलेला असतो. तो म्हणतो की ह्यांचं टायमावर एंट्री करतात, ह्यांचं काहीतरी करावं लागणार आहे, यांच्या डोनेशनवर आपलं सगळं चालत आहे ना. अविनाश मामा येतात आणि ते आई आई बोलतात, पण आईचं लक्ष नसतं. आई फोनमध्ये इतकं मग्न असतात की मामा 2-3 वेळेस आवाज देऊनही आई बोलत नाही आणि मग ते असा हात लावून आईला हे करतात. त्यावर आई बोलते की अगं काय आहे? अविनाश मग अगं तू कुठे मग्न आहेस? अरे गुरुजी येत नाही ना, मग ते पंचांग बघत आहे, मला दुसऱ्या कोणत्या गुरुजींवर विश्वास नाही ना, त्यामुळे आता सात्विकाचं श्राद्धही जवळ येत आहे ना. मामा बोलतात की हो, त्यामुळेच तर मी आज नवीन फ्रेम बनवायला टाकली. आई बोलते हो, अरे मी तुला सांगणारच होते. अरे गुरुजी घरी आले ना तेव्हा मला बरं वाटेल. अविनाश मामा बोलतात की हो, ईश्वरीची आणि अर्णवची पत्रिका दाखवायची आहे ना आपल्याला. आजी बोलते की हो, अरे तिनं नोकरी सोडली याचं मला वाईट वाटत नाही, पण तिच्यामध्ये आणि चिंटूमध्ये असं वाद नको व्हायला. आई तू काळजी करू नकोस, तो वरचा आहे ना, तो सगळी काळजी करतो. जसं तो अंतर वाढवतो ना तसंच तो अंतरही कमी करतो. कोण? तोच. बरोबर वेळ घातला ना असं खूप छान वाटतं. तुझ्याकडं कोणत्याही प्रश्नाचं उत्तर असतं.
त्यावर अविनाश मामा बोलतो की आई हे कौतुक होतं की टोमणा? आई बोलते की तू हुशार आहेस ना, मग तूच ओळख, काम आहे मला, असं म्हणून आई तिथून उठून जाते. ईश्वरी नम्रताला बोलते की अगं ताई, कधी आई येते हे आणि मी कधी तिला झप्पी मारते असं झालं आहे मला. तेवढ्यात अर्णव आणि आईची एंट्री होते गाडीमधून. तिथे वल्लरी मामी फोनवर बोलत असते आणि तेवढ्यात तिथे अविनाश मामा येतात. तर ते बोलतात, वल्लरी तू कुणाशी फोनवर बोलत आहे? त्यावर मामी बोलते, तुम्हाला काय करायचं? अगं तू अशी कामात दिसली ना फोनवर बोलताना मला अशी भीतीच वाटते, काय चालू आहे तुझं काय माहिती. त्यावर मामा बोलतात की अगं इशूनी नोकरी सोडली, यामध्ये तर तुझा हात नसेल ना? लगेच वल्लरी बोलते की इशूना नोकरी ही ती स्वतःहून तिनं सोडलेली आहे. त्यावर मामा बोलतात, हा योगायोग म्हणावा की तुझी काही चाल म्हणावी? मामी लगेच बोलते की हा योगायोगच म्हणावा. वल्लरी तू आतापर्यंत किती लोकांच्या आयुष्यासोबत खेळलेली आहेस हे जर का कधी तुझा भूतकाळ तुझ्या समोर आला ना, बघ मग तू. याला काही कितीही आपण लपून ठेवलं आणि तो समोर येणारच. लगेच वल्लरी अविनाशला बोट दाखवते, हे तोंड गप्पच ठेवायचं. अविनाश बोलतो की मी कितीही गप्प राहिलो ना, कुठून ना कुठून भूतकाळ तुझ्यासमोर येणारच. असं बोलल्यानंतर लगेच वल्लरी तिथून निघून जाते आणि इकडे आता अर्णव आणि आई गाडीमधून उतरतात आणि लगेच अर्णव बोलतो की कुठलं घर? आई म्हणते हे काय? मग अर्णवच्या लक्षात येतं की ह्या मिस इंदोरच्या तर आई नसेल ना? आणि तो दरवाजा नॉक करतो आणि लगेच इशू दरवाजा उघडते, वरतून फ्लावर पडतात आणि लगेच ईश्वरी बोलते की तुमचं स्वागत आहे आणि फ्लावर अर्णवच्या हातामध्ये देतो. ईश्वरीने डोळे लावलेले असते. लगेच आई म्हणते की अजून तुम्ही दारातच. त्यावर ईश्वरी बोलते की आई तू अर्णव सरांसोबत. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी सबस्क्राईब करा.